मी परत सांगितलं, तीनशे सत्तर कलमाचा ज्या वेळेला आम्ही समर्थन केलं होतं त्यावेळेची आमची भूमिका अतिशय स्पष्ट होती की तीनशे सत्तर कलम रद्द झालं पाहिजे. त्याच्यामुळे आम्हाला जे काही सांगितलं होतं की हे रद्द झालं तर काश्मीरी जनतेचे हे फायदे होतील. आज तीनशे सत्तर कलम रद्द झाल्यानंतर ते फायदे काश्मीरी जनतेला मिळालेत की नाही हे तपासणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतरच त्याच्यावरती बोलणं योग्य राहील. परंतु आजही तीनशे सत्तर कलम रद्द होण्याच्या भूमिकेला शिवसेनेने समर्थन दिलेलं आहे आणि ते तसंच आहे.
हे मराठी मुस्लिम संघटना जी आहे, महाविकास आघाडीला मदत करा, जाहीर खुली भूमिका घेत त्यांनी पत्र वगैरे सगळे काढलेले आहेत, वार्तालाप केला आहे, वोट जिहादचा सुद्धा त्याच्यामध्ये अप्रत्यक्ष उल्लेख आहे. काय बघताय तुम्ही याच्याकडे? हे मराठी मुस्लिम महिला संघटनेच्या पत्राकडे
मी त्यांच्याकडे मतदार म्हणून बघतोय निवडणुकीच्या वेळेला आणि पक्ष म्हणून बघताना आर एस एसचे प्रमुख भागवत साहेब देखील मुल्ला मौलवींना भेटतात.
पक्ष म्हणून?
का भेटतात? पंतप्रधान पाकिस्तानला केक खायला जातात. का जातात? वेगवेगळ्या मुस्लिम समारंभांना भारतीय जनता पक्षाचे नेते फरच्या टोप्या घालून बसलेले असतात. कधीतरी हा प्रश्न त्यांना पण विचारा. आम्ही आजही सांगतो, बाळासाहेबांनी मुस्लिमांचा द्वेष कधीच केला नव्हता. बाळासाहेबांनी मुस्लिमांमध्ये असलेल्या अतिरेक्यांचा द्वेष केला होता आणि तीच भूमिका आजही आमची कायम आहे. अतिरेकी मग तो हिंदू असो मुस्लिम असो, परंतु जे मुस्लिम अतिरेकी पाकिस्तानच्या माध्यमातून भारतावरती हल्ला करू इच्छित होते त्यांच्या बाबतीमध्ये बाळासाहेबांचं मत अतिशय कडवट होतं, आमचंही मत अतिशय कडवट आहे. दुसरी गोष्ट, जे आपल्या देशात राहतात, आपल्या देशाचं अन्न खातात, आपल्या देशात सगळं करतात आणि पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा देतात, अशा लोकांचा आजही आम्ही विरोध करतो, कालही करत होतो आणि उद्याही करणार. परंतु जे मुस्लिम या देशाचे स्वतःला मानतात त्यांना आमचा विरोध असण्याचं कारण काय?
सर, आपण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये पाहिलं की मुस्लिम समाजाने एक गठ्ठा जे मतदान आहे ते ना समाजवादी पार्टीच्या पारड्यात टाकलं, ना एम आय एमच्या टाकलं, ना काँग्रेसच्या टाकलं. त्यांनी नेताही बदलला आणि पक्षही. सगळ्यांकडे, मी दक्षिण मुंबईतच राहतो, तर मोठ्या प्रमाणामध्ये इथे लोकसंख्या आहे मुस्लिम समाजाची. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी संपूर्ण मुस्लिम समाज उभा राहिला. उत्तम मतदान झालं आणि त्याचा फायदा झाला शिवसेनेला.
वक्फच्या प्रश प्रश्नावरती ज्यावेळेला शिवसेनेने संसदेमध्ये, शिवसेनेच्या खासदाराने संसदेमध्ये वक्फला विरोध केला नाही, त्यावेळेला त्यांनी मातोश्री इथे मोर्चा काढला आणि गोंधळ उडाला त्या ठिकाणी. मग आता ही मतं तुम्ही साधणार कशी? कारण त्यांच्यामध्ये एक चुकीचा मेसेज गेला आहे.
आपल्याला जरा मी अपडेट करतो की त्या दिवशी वक्फ बोर्डाचं ज्या वेळेला बिल आलं त्यावेळेला शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे दिल्लीत होते आणि ते खासदारांना भेटायला गेले होते. आपल्याला साधारण माहीत असेल, जे विधिमंडळ कव्हर करतात त्यांना, की लोकसभेत असेल, राज्यसभेत असेल, विधानसभेत असेल, विधान परिषदेत असेल, बिल कधी येतं चर्चेला त्याची काही स्पेसिफिक वेळ नसते. आणि त्यावेळेला उद्धव ठाकरे दिल्लीत असल्यामुळे सगळे खासदार हे त्यांना भेटायला आले होते. कोणालाही ही कल्पना नव्हती, सगळ्यांना असं वाटलं होतं बिल येण्याची वेळ साधारण सहाच्या नंतरची असते, त्यावेळेला बिल येईल. आणि नेमकं शिवसेनेचे खासदार त्यावेळेला नव्हते तेव्हा बिल आलं. परंतु नंतर त्या मला एक गोष्ट सांगायची आहे की भारतीय जनता पक्षाकडे मेजॉरिटी होती, भारतीय जनता पक्षाने ते बिल मंजूर का नाही केलं, का जे पी सीकडे पाठवलं? भारतीय पक्ष जनता पक्षाकडे मेजॉरिटी होती, खरं त्यांनी त्या दिवशी बिल मंजूर करायला पाहिजे होतं, परंतु ते केलं नाही त्यांनी आणि जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे पाठवलं. आम्ही त्याच दिवशी संध्याकाळी लोकसभेच्या अध्यक्षांना पत्र लिहिलं आणि त्यांच्याकडे ही मागणी केली की जे पी सीच्या कमिटीमध्ये आमचे प्रतिनिधी तुम्ही घ्यावेत. आणि अरविंद सावंत खासदार यांना आम्ही त्या कमिटीत पाठवलं, कारण आमचे कमिटीत मेंबर एकही नव्हता. आम्ही हक्काने हट्टाने भांडून आमचा मेंबर त्या कमिटीत पाठवला आहे. आणि आपण बघताय, आपण पाहिजे असतील तर ती मिनिट्स काढा आणि आमची भूमिका काय. प्रश्न फक्त वक्फ बोर्डच्या जमिनींचा नाही आहे, हिंदू देवस्थानांच्या जमिनींचा पण आहे. हिंदूंच्या देवस्थानांच्या जमिनी कोणी कोणी लुटलेल्या आहेत, कोणी कशा पद्धतीने खाल्लेले आहेत, हा विषय देखील तितकाच मोठा आहे. आणि मग त्याच्यामध्ये कोण कोण आहेत ती नावं येतीलच, पण ह्या विषयावरती शिवसेना कुठल्याही जमिनीचा गैरव्यवहार कोणी करू नये, कोणी त्या ढापू नये, याची आमची भूमिका अतिशय स्पष्ट आणि कडक आहे आणि ती अरविंद सावंत यांनी मांडलेली आहे.
एक आठवड्यामध्ये वक्फ सुधारणा विधेयक मांडणार आहे असं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी क्लिअर केलं आहे.
काय
काय येत्या आठवड्यामध्ये वक्फ सुधारणा विधेयक मांडणार हे त्यांनी आज क्लिअर केलेलं आहे. काय भूमिका असणार तुमची?
येऊ देत ना, बिल तर येऊ देत, पहिलं बिल बघू ना काय आता जॉईंट जॉईंट पार्लमेंटरी कमिटीच्या काय सुधारणा आलेल्या आहेत त्याच्यावरती पक्षाची भूमिका नेहमी ज्या वेळेला बिल मांडलं जातं त्यावेळेला बिल वाचून पक्ष भूमिका घेत असतो. त्याच्यामुळे त्यावेळेला जेव्हा बिल मांडलं जाईल, बिल हातात येईल, जॉईंट पार्लमेंटरी कमिटीने केलेल्या सजेशन सकट बिल आहे का हे सगळं बघितलं जाईल आणि त्याच्यानंतर ते ठरवलं जाईल.
या महाविकास आघाडीच्या ड्रायव्हर्स.